त्याचाही तसाच जीव घ्या, एका आईचा आक्रोश आपल्या सव्वीस वर्षीय मृत पावलेल्या मुलीसाठी. होय, pimpri Chinchwad Pune येथे आणखी एक वैष्णवी हगवणे केस घडली आहे. pimpri Chinchwad शहरात हुंड्याच्या छळामुळे विवाहित तरुणीने आता टोकाचा निर्णय घेतला आहे. Wakad Police Station हद्दीतील W five seven उच्चभ्रू सोसायटीत Divya Suryavanshi आपले जीवन संपवलं आहे. मात्र दिव्याने हा टोकाचा निर्णय घेतला नसून नवऱ्याने आणि सासरच्या मंडळींनीच तिचा खून केल्याचा आरोप तिचे नातेवाईक आणि आई-वडील करत आहेत. गेल्या दोन वर्षापूर्वी दिव्याचा Harshal suryavanshi हा I T engineer असलेल्या मुलाशी मोठ्या थाटामाटात वीस लाख रुपये खर्चून मोठ्या थाटामाटात विवाह करून देण्यात आला होता. लग्नानंतरची पहिली सहा महिने तर अगदी चांगली गेली. दिव्याला सासरच्या मंडळीकडून कोणताही त्रास झाला नाही. पण नंतर मात्र दिव दिव्याच्या सासरच्या लोकांनी रंग दाखवण्यास सुरुवात केली. दिव्याला सतत माहेरून पैसे आण, सोने आण, दागिने आण असा तगादा लावला. फ्लॅट घेण्यासाठी पैसे आण, नवऱ्याला अंगठी घेण्यासाठी पैसे आण आणि फ्लॅटमध्ये फर्निचर करण्यासाठी माहेरून पैसे आणण्याचा तगादा लावला. दिव्या नाही म्हटली की तिला जाच करण्यास सुरुवात केली. तिला शारीरिक आणि मानसिक छळ करण्यास सुरुवात केली. ही गोष्ट दिव्याने तिच्या आईवडिलांच्या कानावरती घातली, परंतु तिच्या आईवडिलांनी तिची समजूत घातली आणि हर्षल म्हणजे त्यांचा जावई Harshal suryavanshi आज सुधारेल उद्या सुधारेल असं म्हणत तिची समजूत घातली. परंतु काही दिवसांनी दिव्याला त्यांचा जाच सहन झाला नाही आणि तिने काल टोकाचे पाऊल उचलून आपली जीवनयात्रा संपवली आहे. तिचा नवरा Harshal suryavanshi सासू सासरे, नणंद आणि जाऊ यांच्या विरो नणंद नणंद आणि दीर यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तिच्या आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी गुन्हा दाखल केला आहे. आपली मुलगी आत्महत्या करू शकत नाहीत. Divya Suryavanshiचा तिच्या हर्ष Harshal suryavanshi याने खून केला आहे असे तिच्या आईवडिलांचं मत आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अजूनही वैष्णवी हगवणेसारखे किती केसेस पाहायला मिळणार आहेत असा प्रश्न उपस्थित होतो. Divya Suryavanshiच्या आत्म्यास देव शांती देवो आणि तिच्या आईवडिलांना, तिच्या नातेवाईकांना या दुःखातून सावरण्यास देव शक्ती देवो हीच प्रार्थना. याच्यावर तुमचं काय मत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.